पीक विमा कंपन्यांवर गुन्हा दाखल न झाल्यास उपोषण करू, शिवसेना तालुका प्रमुख संजय रंगे यांची पत्रकार परिषदेत माहिती. यवतमाळ शेतमालाच्या नुकसानीचा सर्वे न करता तसेच अत्यल्प नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांची थट्टा करण्यात आली आहे. तसेच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. त्यामुळे येत्या पंधरा दिवसांत पीक विमा कंपन्यांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा कृषी अधीक्षक कार्यालयात उपोषण करणार असल्याची माहिती शिवसेना तालुका प्रमुख संजय रंगे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ते शेतकऱ्यांवर झालेल्या अनेक अन्यायाबाबत बोलत होते. ज्या शेतकऱ्यांनी पिकांचा विमा उतरून घेतला होता त्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे देण्यासाठी शासनाने कंपनीला पाचशे नऊ कोटी अकरा लाख अठरा हजार सातशे पंचावन्न रुपये दिले होते. मात्र विमा कंपनीने नेमका किती शेतकऱ्यांना किती प्रमाणात विमा दिला याबाबतची माहिती देण्यासाठी टाळाटाळ करीत असून सातत्याने स्वतःच्या कंपनीची साईट बंद ठेवत असते. या कंपनीच्या या कारभारामुळे जिल्ह्यातील चार लाख शेतकरी विमा उतरण्यापासून देखील वंचित राहिले आहे, अशी माहिती संजय रंगे शिवसेना तालुका प्रमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शिवसेनेच्या वतीने तक्रारी आंदोलने केल्यानंतर कंपनीने काही प्रमाणात दावे मंजूर केले, परंतु त्यामध्ये ज्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले त्यांना अतिशय अल्प अशी मदत देण्यात आली, तर ज्यांचे नुकसान अतिशय कमी आहे त्यांना मोठ्या प्रमाणात मदत दिल्या गेली आहे. या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील आठ लाख चौवेचाळीस हजार सहाशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी खरीप हंगामात सात लाख आठ हजार तीस हेक्टरवरील पिकाचा विमा काढला आहे. त्यासाठी शासनाने कंपनीला पाचशे नऊ कोटी अकरा लाख अठरा हजार सातशे पंचावन्न विमा हप्ता दिला आहे. रब्बी हंगामामध्ये सुद्धा दोन लाख शेतकऱ्यांनी विमा काढला होता, मात्र बहुतांश शेतकऱ्यांना अद्यापही विम्याचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे या संदर्भात गुन्हा दाखल न झाल्यास न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याची माहिती रंगे यांनी दिली. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
अधिसूचना म्हणजे मागच्या वर्षी तीन ते चार वेळा अतिवृष्टी झाली, एक वेळा येलो मोजाक झाला. येलो मोजाक आणि अतिवृष्टीमध्ये प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मंडळाच्या मंडळं उद्ध्वस्त झाली. अशा परिस्थितीमध्ये शासनाच्या जी आरनुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी तो अधिसूचनेचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवला पाहिजे आणि अधिसूचना लागल्याच्या नंतर मग तेथील शेतकऱ्यांना ना कुठलं आपल्याला तक्रारी करायची गरज आहे ना पंचनामे करायची गरज आहे. ज्या मंडळामध्ये अधिसूचना लागू होते त्या मंडळामध्ये सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा भेटत असतो, अशी पद्धत आहे. परंतु जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी आपल्या कंपनीशी संगनमत केलं आणि त्यांनी अधिसूचना लावली नाही, त्यामुळं मग शेतकऱ्यांना वैयक्तिक तक्रारी कराव्या लागल्या. आणि अशाही परिस्थितीत जेव्हा शेतकऱ्यांनी वैयक्तिक तक्रारी केल्या तर त्यांची वेबसाईट बंद होती, म्हणजे बहात्तर तासाची मुदत आहे नुकसान झाल्याच्या नंतर, आणि बहात्तर तास तुमची कधी चालू कधी बंद, अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यातील सहा लाख तेवीस हजार शेतकरी फक्त त्या तक्रारी करू शकले. त्यामध्ये माझं असं मत आहे की आठ लाख पंचावन्न हजार सातशे सत्तावन्न शेतकरी हे रब्बी खरीपाचे होते आणि रब्बीतसुद्धा दोन लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला, परंतु त्याच्या याद्यासुद्धा आपल्याला पीक विमा कंपनी किंवा विभाग आपले कृषी विभाग कृषी विभाग देण्यास तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये सहा लाख तेवीस हजार नऊशे एकवीस जे तक्रारी झाल्या त्यामध्ये जे दहा लाख शेतकरी होते म्हणजे त्याच्यातले चार लाख लोक नुकसान होऊनही वंचित राहिले ना. साईट बंद असल्यामुळं हे लोक तक्रारी करू शकले नाही आणि वारंवार तक्रारी झाल्याच्या नंतर मग जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिला की हे जे सहा लाख तेवीस हजार नऊशे एकवीस शेतकरी आहे या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही सरसकट पीक विमा द्या. आता उरला प्रश्न पंचनाम्याचा, तर पंचनामे पीक विमा कंपनीनं केलेच नव्हते. त्याच्यातली मुदत अशी होती का बहात्तर तासाच्या आतात आत आपण जर समजा पूर्वसूचना दिली तक्रारीची तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत पंचनामे करणे गरजेचे होते, परंतु त्यांनी सहा सहा महिनेसुद्धा पंचनामे केले नाही. अजून काही शेतकऱ्यांचे आजही पंचनामे झालेले नाही. अशा परिस्थितीत मग जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, जिल्हाधिकाऱ्याचे आदेशसुद्धा माझ्याकडे आहे की तुम्ही मग कृषी आणि महसूल विभागानं जे पंचनामे केले त्याचा आधार घ्या आणि त्या आधारानुसार तुम्ही सर्व शेतकऱ्यांना सव्वा सहा लाख तेवीस हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना तुम्ही पीक विम्याचा लाभ द्या. त्या आदेशावर कंपनी आयुक्ताकडे गेली, आयुक्तांना कंपनीचं अपील फेटाळलं, जिल्हाधिकाऱ्याचा आदेश कायम ठेवला. त्यानंतर कंपनी शासनाकडे गेली. मागच्या जुलै महिन्याच्या चार तारखेला शासनाकडे व्ही रा व्ही राजा व्ही राधा मॅडम आहे उपस्थित आमचे मार्गदर्शक उपजिल्हा प्रमुख गजानन भाऊ डोमाळे, आमचे उपतालुका प्रमुख संदीप भाऊ सरोदे आणि या ठिकाणी उपस्थितले सर्व पत्रकार बांधव मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे मागच्या वर्षीपासून जवळपास आम्ही पीक विम्याच्या संदर्भात आंदोलनं वारंवार केलेली आहे, वारंवार त्याच्या तक्रारी केलेल्या आहे. आणि मागच्या वर्षी जो रिलायन्स पीक विमा कंपनीला यवतमाळ जिल्ह्याचं काम देण्यात आलं होतं, वारंवार तक्रारी केल्याच्या नंतर जिल्हाधिकारी महोदयांनी ते का सव्वा तीन लाख लोक आम्ही कव्हर केले, परंतु यांनी काहीच लोक कव्हर केले नाही. याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणासहित मी देऊ शकतो, काही यांनी पीक विमा दिला. आता एक मेरसिंग रमण राठोड हा कारेगाव येवलीचा शेतकरी आहे, मी त्याच्यातनी लिहिलेला आहे. त्याचं गट क्रमांक दोन आणि क्षेत्र आहे झिरो साठ हेक्टर. हे झिरो साठ हेक्टर क्षेत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशातसुद्धा आहे, ते पूर्णपणे खरडून गेलं, त्याला सातशे अडुसष्ट रुपये भरपाई जमा झाली. आणि वाईचा एक शेतकरी आहे भालचंद्र घोगरे, हां त्याच्या त्याचा पूर्ण ऊस होता, ऊसाचं पीक होतं आणि त्याच्या कुटुंबामध्ये आठ खाते होते. त्या आठ खात्यावर एक लाख चोवीस हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये विमा भरपाई भरपाई आली आणि याचं दीड एकर क्षेत्र खरडून गेल्याच्या नंतर तुम्ही सातशे सदुसष्ट रुपये टाकत आहे, म्हणजे किती अनियमितता आहे. ज्यांचं नुकसान झालं त्यांना विमा भरपाई भेटलीच नाही आणि ज्यांचं काहीच नुकसान झालं नाही, ज्या लोकांनी यांच्यासोबत कंपनीसोबत सेटिंग केलं, ज्यांनी काही पैसे दिले, अशाच लोकांना भरपूर विम्याचा लाभ झाला. हे एक अन्यायकारक आहे आणि या अन्यायाच्या विरोधात आम्ही निश्चितच आवाज उच उठवणार आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये आमचं तर म्हणणं असं आहे की सहा लाख तेवीस हजार नऊशे एकवीस लोकांनाही तुम्ही विमा भरपाई द्या. आता ते जे म्हणत आहे त्यांचे आता माझ्याकडे काही मॅसेज आहे, हजार रुपयाचा मॅसेज, दोन हजार रुपयाचा मॅसेज अशी भरपाई आली, काही लोकांना एक लाखाची भरपाई, म्हणजे हा काय फरक? तुम्ही सरसगट एवढ्याही लोकांना विमा भरपाई जोपर्यंत कंपनी देणार नाही आणि जोपर्यंत हे गुन्हे दाखल करणार नाही तोपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा सोडणार नाही. आता आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेटम कृषी विभागाला देत आहे. पंधरा दिवसाच्या आत कंपनीने, कृषी विभागाने कंपनीवर गुन्हे दाखल करून कलेक्टरच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही हायकोर्टात तर याचिका टाकूच, परंतु मी स्वतः या ठिकाणी उपोषणाला सुद्धा पंधरा दिवसाच्या नंतर बसणार आहे. आणि चाळीस कोटी सहासष्ट लाख भागीला एक लाख अठ्ठ्याण्णव हजारशे दावे हे जर केलं तर याची रक्कम येते आपल्याला एकवीसशे अठ्ठ्याण्णव रुपये ब्याण्णव पैसे. म्हणजे हे जे आता घोषणा करताय एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना आम्ही भरपाई दिली, तर याची रक्कमच एक एकवीसशे अठ्ठ्याण्णव रु रुपये होऊन राहिले भाऊ किशोर भाऊ. आता ही ती अत्यल्प रक्कम झाली. तुम्ही जर पाचशे नऊ कोटी रुपयाचं प्रीमियम शेतकऱ्यांचं भरलं आणि तुम्ही दावा कितीचा करताय, दोनशे एकोणतीस कोटीचा पहिले दावा केला आणि त्रेचाळीस कोटीचा आता दावा करताय, म्हणजे अर्धीच रक्कम तुम्ही शेतकऱ्यांना देऊन राहिले ना. ही कोण्या नियमात बसते? मी जर माझ्या गाडीचा एखादा इन्शुरन्स काढला तर त्या गाडीची जे मूल्यांकन आहे त्या मूल्यांकनानुसार मला भरपाई भेटायला पाहिजे ना, मग त्या विमा काढण्यात अर्थ काय? तर ही पीक विमा योजना एकदम फसवी आहे. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आपले एस ओ यांचं संगनमत आहे. हे अधिकारी हरामखोर आहे, एस ओ हरामखोर आहे. तुम्हाला सांगतो, कालपासून त्यांना फोन लावत आहे मी, आजसुद्धा फोन लावले. त्यांना म्हटलं की शासनाचा जो आदेश झाला त्या आदेशाची आम्हाला एक प्रत द्या, तुम्हीसुद्धा विचारा त्यांना. ज्या जुलै महिन्यातनी चार जुलैला जर शासनाचा आदेश झाला, सहीसाठी ठीक आहे, प्रोसिडिंगवर आठ दिवस लागेल.